ब्रह्मा विष्णू महेश
ब्रह्मा विष्णू महेश यांना
यांना देव मानणार नाही किंवा
देव मानणार नाही
बौद्ध धम्म परिषदेत Matanga samaj बांधवांनी घेतली बौद्ध Dhamma diksha.
मी
महाविहार धम्म संस्कार केंद्र, सातकर्णी नगर, रामेगाव, तालुका जिल्हा लातूर येथे 6व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आले होते. Matanga samaj चलो बुद्ध की ओर या अभियानांतर्गत डी. एस. नरसिंगे यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यातील गोरख शिंदे, उज्ज्वला शिंदे, ज्योती शिंदे, पी.एस. गायकवाड, पुष्पा सूर्यवंशी, स्वाती समुखराव, ज्योती कांबळे आणि आरती पुंडे अशा 8 मातंग समाजातील बंधू भगिनींनी जाहीरपणे बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण केली. बहुजन समाजातील लोकांनी वैचारिक प्रबोधन करून जुन्या चालीरीती, कर्मकांड, अंधश्रद्धा, देवधर्म त्यागून तथागत भगवान बुद्धांच्या समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या सामाजिक तथा समता प्रवाह असणाऱ्या तत्त्वज्ञानाचा अंगीकारास सद्विवेक बुद्धीने जपान येथील बौद्ध भिक्खू जुनसई 13सावा भिक्खू संघाच्या आणि हजारो जनसमुदायाच्या साक्षीने त्रिशरण पंचशील ग्रहण करून 22 प्रतिज्ञा म्हणत जाहीरपणे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. यावेळी धम्म परिषदेचे संयोजक भिक्खू पायानंद थेरो यांनी दीक्षार्थींना त्रिशरण पंचशील दिले. यावेळी दीक्षार्थींचे धम्मदीक्षा प्रमाणपत्र देऊन पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. तर संभाजीनगर येथील भंते प्राध्यापक डॉक्टर एम. सत्यपाल महाथेरो यांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. याप्रसंगी भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते धम्मसेवक महाथेरो, भंते महावीरो थेरो, भंते बोधिधम्मा, भंते बुद्धशील, डॉक्टर जी. के. डोंगरगावकर, लक्ष्मीकांत शिंदे, संजय राऊत, तुळशीराम घोडके, मंगल कांबळे, छगन घोडके, डॉक्टर दुष्यंत कटारे, प्राध्यापक देवदत्त सावंत, हजारोच्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होते.
देव मानणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस
गौरी गणपती हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा
मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतला
देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही.
यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार होय,
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि
हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो.
खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो.
मी.